आणि आता बातम्या सविस्तरपणे पाहूयात. बातमी आहे राजकीय गोटातून. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात महायुतीच्या नेत्यांची आज मुंबईत बैठक होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या दिल्लीतील बैठकीनंतर राज्यात महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत मंत्रिमंडळ विस्तारात कुणाची वर्णी लागणार यावर अंतिम शिक्कामोर्तब होऊ शकतं. आजच्या या महायुतीच्या बैठकीत खातेवाटप आणि जिल्हा पालकमंत्री पदासंदर्भात चर्चा होणार होणार असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजित पवार दिल्लीत आहेत. त्यांच्या या दिल्लीवारीनंतर होणाऱ्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात महायुतीच्या नेत्यांची आजची मुंबईत होणारी बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या दिल्लीतील बैठकीनंतर आज राज्यातील महायुतीच्या तीनही महत्त्वाच्या नेत्यांची बैठक होते. शपथविधीनंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर मंत्रिमंडळ विस्तार अद्यापही बाकी आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत कुणाला कुठली मंत्रिपदं मिळणार यावर अंतिम शिक्कामोर्तब होऊ शकतं. दरम्यान दिल्लीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार पोहोचलेत. मात्र दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र मुंबईत.